ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये इकडे आता एकाच दिवशी एकाच दिवशी बड्डे असतो तो म्हणजे अर्जुन आणि सायलीचा. कारण अर्जुनचा खरा बड्डे आणि सायली ज्या दिवशी मधुभाऊंना भेटलेली असते तो बड्डे. आता हे सगळा एकच दिवस येतो आणि नेमके नेमके मधुभाऊ त्याच घरी असतात, त्याच ठिकाणी असतात. मग त्यावेळेला खूप मोठा प्लॅन ठरतो. या प्लॅनमध्ये आता दोघांचाही सरप्राईज बड्डे करायचं ठरतं आणि कल्पना फोन करून सांगते की मी सुद्धा येत आहे, मी सुद्धा घरी येत आहे असं म्हटल्यावरती कल् कल्पना घरी येते. कल्पना घरी आल्यावरती मग आता बड्डेचं सेलिब्रेशन होतं. दोघांसाठी स्पेशल अगदी केक बनवला जातो आणि आता दोघांना सरप्राईज खाली बोलवलं जातं. त्यावेळेला दोघंजणं एकमेकांचं प्रेम समजून घेत असतात. दोघांनाही समजलेलं असतं की आपलं एकमेकांवरती प्रेम आहे. आणि आता त्याच वेळेला खाली सरप्राईज म्हणून खाली आल्यावरती छानपैकी केक कटिंग होतो. अर्जुन लव सायली असं केकवरती लिहिलेलं असतं. सायली केक कटिंग करायला लागते आणि नेहमी दरवर्षी जो सायलीला त्रास होत असतो तो त्रास तिला व्हायला लागतो. म्हणजे दरवर्षी सायलीला या दिवसाला चक्कर येणं, तिला आता खाली पडणं, ती बेशुद्ध पडणं किंवा भोवळ येणं या गोष्टी होत असतात. दर दिवशी तिचं डोकं दुखत असतं याच दिवशी आणि त्यामुळे सायलीला तेच परत व्हायला लागतं आणि ही गोष्ट मधुभाऊंना माहिती असते. बाकी घरात गेल्या वर्षी एक बड्डे झालेला असतो, त्यामुळे ही गोष्ट बाकीच्या घरच्यांना पण माहिती असते की सायलीला या दिवसाला त्या मागच्या वेळेला चक्कर आली होती. पण नेहमी येते, नेहमी असते असं काही तिला वाटत नसतं. आता हे सगळं चालू असताना सायलीला चक्कर यायला लागते. सायलीला चक्कर आल्यावरती घरच्या सगळ्यांची अवस्था खूपच बिकट होते आणि सायली आता गोल गोल फिरायला लागते. तिला त्या दिवशीच्या सगळ्या आठवणी आठवायला लागतात. त्या दिवशी जे घडलं होतं, ज्या गोष्टी घडून गेल्या होत्या त्या सगळ्या आठवणी तिच्यासमोर येतात आणि तिला चक्कर येते आणि ती खाली कोसळते. मधुभाऊ हे सगळं पाहत असतात. मधुभाऊंसाठी ही गोष्ट म्हणजे आता त्यांना दरवर्षीची गोष्ट ही माहिती असते, पण बाकी सगळेजण घाबरतात. सायली वहिनी, सायली वहिनी, सायली सायली असे सगळेजण जोरजोरात ओरडायला लागतात. तोपर्यंत इकडे आता अर्जुन सायलीच्या जवळ येतो आणि तिला उठवण्याचा प्रयत्न करतो. मग तोपर्यंत सायलीला मधुभाऊ सांगतात की असा त्रास नेहमी होतो, जावई बापू तुम्ही एक काम करा, तिला रूममध्ये घेऊन जा. अर्जुन सायलीला रूममध्ये घेऊन जा. दुसऱ्या दिवशी सकाळी सायली जेव्हा उठते त्यावेळेला ॲक्च्युली बारा वाजता बड्डे केलेला असतो आणि हा दिवस असतो तो बड्डेचा दिवस.
रात्री बारा वाजल्यानंतर सायली झोपी गेलेली असते. दुसरा दिवस खरा बड्डेचा दिवस सुरू होतो. सायली सकाळी लवकर उठते. अर्जुन तिला बोलतो, आता तुमची तब्येत कशी आहे? सायली म्हणते, सर माहीत नाही, पण या दिवसाला मला नेहमीच नेहमीच असा त्रास होत असतो. का होतो, कसा होतो याबद्दल मला खरंच काही माहिती नाही आहे, पण या सगळ्याबद्दल तुम्ही मधुभाऊंना विचारलं ना तर मधुभाऊ नक्कीच सांगतील, कारण दरवर्षी मला हे होताना मधुभाऊंनी पाहिलेलं आहे. मधुभाऊ दरवर्षी मला या सगळ्यामध्ये एक गोष्ट सांगत असतात आणि तीच गोष्ट आता मला या सगळ्यामध्ये समजलेली असते, पण आत्ता मला बरं वाटते. अर्जुन म्हणतो, तरीसुद्धा बरं वाटत असलं तरी घाई गडबडीमध्ये तुम्ही आता एक त्रास होईल असं काही वागू नका. सायली म्हणते, नाही सर, मला काही त्रास होणार नाही, पण आज तुमचा बड्डे आहे, तुमचा वाढदिवसाला मला काहीतरी स्पेशल करायचं आहे. काहीतरी स्पेशल करण्यासाठी आता मला तुमच्यासाठी तयारी करायची आहे. अर्जुन म्हणतो, काय स्पेशल करणार आहात तुम्ही? सायली सांगते, सरप्राईज आहे. यावरती आता इकडे सायली म्हणते, तुम्ही मला काही सरप्राईज देणार आहात की नाही? अर्जुन म्हणतो, हो तर, मी पण तुम्हाला खूप मोठं सरप्राईज देणार आहे. असं दोघंजणं आता एकमेकांना सरप्राईज देण्याच्या गोष्टी करायला लागतात. पण अर्जुन तिला म्हणायला लागतो की या सगळ्यामध्ये गेल्या वर्षीसुद्धा तुम्हाला चक्कर आली होती आणि यावर्षीसुद्धा चक्कर आली, नक्की काय घडलंय? सायली म्हणते, खरंच मला याविषयी काही माहीत नाही आहे, पण मी मधुभाऊंशी नक्की बोलेन. आता मी फ्रेश होते आणि खाली जाते. मग सायली छानपैकी साडी नेसून खाली जायला निघ. इकडे तोपर्यंत प्रियाने प्रतिमाला बेशुद्ध पडण्याचं खाणं खायला दिलेलं असतं. बेशुद्ध जेवण दिल्या. आता रात्रीच्या वेळेला ती बेशुद्ध पडल्यावरती तिच्या तोंडावरती उशी ठेवून तिला मारण्याचा प्रयत्न करत असताना इकडे आता प्रतिमा उठते. प्रतिमा उठते आणि तन्वी काय करतेस तू? यावरती प्रिया म्हणायला लागते, आई मी काय केलं? अगं मी तर काहीच केलं नाहीये. यावरती आता इकडे प्रतिमा सांगायला लागते, हिने मला उशी दाबून मारण्याचा प्रयत्न केला. सगळ्यांनाच धक्का बसतो, हे काय प्रतिमा बोलायला लागले? पण रविराजांना या सगळ्यामध्ये विश्वास बसतो. प्रतिमा सांगते, आजचा दिवस हा आजचाच दिवस आहे. यावरती रविराज म्हणतात, काय होते तुला प्रतिमा? त्या दिवशी प्रतिमाला काही गोष्टी आठवत असतात. ज्याप्रमाणे सायलीला त्या दिवसाचा त्रास होत असतो त्याचप्रमाणे प्रतिमाला सुद्धा त्या दिवसाचा खूप त्रास होत असतो. प्रतिमा त्या दिवशी दर दिवशी हायपर होते सायलीसारखीच. रविराजांना हे जरा विचित्रच वाटतं आणि रविराज म्हणतात, प्रतिमा तुला कसं कळलं आजचा दिवस? प्रतिमा म्हणते, माहीत नाही, पण या तारखेला दर दिवशी मला बऱ्याचशा गोष्टींची जाणीव होते, बऱ्याचशा गोष्टी मला दिसतात, मला जाणवतं. आता रविराज हदर. त्यातच आपल्याला तन्वीने उशी दाबून मारण्याचा प्रयत्न केला हे समजल्यावरती मात्र आता इकडे रविराज अजून हादरतात की प्रतिमा खोटं बोलणार नाही किंवा प्रतिमाला भास कसा होईल.
काय खरं काय खोटं त्यांना आता काहीच कळेनासं होतं. आता अर्जुन इकडे मधुभाऊंची भेट घ्यायला येतो. म्हणजे सायलीला या दिवशी काय होतं किंवा कसं होतं हे तो मधुभाऊंना विचारायला लागतो. मधुभाऊ म्हणतात, खरं सांगू का तर आज दिवस त्या दिवशी साऊबाळा माझ्या आयुष्यात आली. त्या दिवशी तिनं एकदम आपल्या हातामध्ये छोटीशी बाहुली घेऊन रडत रडत ती मंदिरामध्ये आली. हे तेच मंदिर आहे ज्या मंदिरामध्ये अन्नपूर्णा मॅडम दर दिवशी दान करतात, तेच हे मंदिर आहे. त्याच मंदिरात साऊबाळा मला दिसली आणि साऊबाळा त्याच मंदिरामध्ये मला भेटली. पण आणि त्यानंतर साऊबाळाला दर वेळेला हे असं होत असतं. यावरती अर्जुन म्हणायला लागतो, पण मधुभाऊ, ज्या वेळेला सायली तुमच्या इकडे आली त्यावेळेला तुम्ही तिच्यासोबत काही फोटो काढले असतील ना? तर मला सायलीला बड्डेचं सरप्राईज द्यायचं आहे, तिच्या लहानपणीचे फोटो आता याची माळा करून मला तिला हे सरप्राईज देण्यासाठी तुमच्याकडून काही फोटो हवे आहेत. मधुभाऊ म्हणतात, हो आहेत ना, सायलीचे छोटेपणीचे फोटो माझ्याकडे आहेत, पण ते फोटो ना मला असं वाटतंय कुसुमकडे असतील. मी काय केलं माहिती आहे का, ज्यावेळेला आश्रमातून तिकडे गेलो होतो ना, म्हणजे मला आश्रमातून डायरेक्ट आता ते मी सगळे कुसुमकडे दिलेले आहेत. कुसुमकडे दिल्यामुळे आता मात्र कुसुम या सगळ्यामध्ये ते जपून ठेवले असतील. कारण कुसुमला मी सांगितलं होतं, मी कुसुमला म्हटलं होतं की या सगळ्यामध्ये ते व्यवस्थितपणे जपून ठेव. मी एक काम करतो, मी उद्याच्या उद्या कुसुमला फोन करून बोलवून घेतो. कुसुमला बोलवल्यावरती मग मात्र ती हे सगळं तुम्हाला देईल. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन सांगतो, ठीक आहे, मी कुसुमताईंची वाट पाहीन. तोपर्यंत आता मात्र इकडे पूर्णाची विचारायला लागते, पण मधुभाऊ मला एक गोष्ट सांगा की ज्या दिवशी तुम्हाला सायली भेटली ते मंदिरसुद्धा जिथे अपघात झाला तिथेच आहे ना? मधुभाऊ म्हणतात, मला अपघाताचं स्थळ माहीत नाही, पण हे जे देवी आईचं मोठं मंदिर आहे ना ते आहे. त्यावरती आता पूर्णाजी म्हणायला लागते, हो हेच ते मंदिर आहे ज्या मंदिरामध्ये आता आम्हाला मंदिराच्या बाजूच्या खड्ड्यामध्ये आता तिकडे रविराजांची गाडी गेली होती, हे तेच मंदिर आहे. मधुभाऊ म्हणतात, मला याच्याबद्दल फारसं काही माहीत नाही आहे, पण तिथेच त्याच मंदिरात मला साऊबाळ भेटला आणि साऊबाळ त्या दिवशीपासून माझं आश्रमाची सुरुवात झाली आणि लवकरच मी जावई बापूंना लहानपणीचे फोटो आणून देणार आहे. मी आत्ताच्या आत्ता कुसुमला फोन करतो आणि फोटो आणायला सांगतो. सायली आता हे सगळं ऐकते आणि ती विचार करते, अर्जुन सर माझ्यासाठी इतकं मोठं सरप्राईज प्लॅन करतायत तर मलासुद्धा अर्जुन सरांसाठी काहीतरी सरप्राईज करायलाच पाहिजे. काय करू सरप्राईज, काय करू सरप्राईज, ती विचार करत बसते आणि ती विचार करते, मी सुद्धा अर्जुन सरांच्या लहानपणीचे फोटो एकत्र करते. आता हे अर्जुनचे फोटो एकत्र करत असताना त्याच्यामध्ये स्वतः तन्वीचे म्हणजे सायलीचे सुद्धा फोटो असतात आणि हे फोटोसुद्धा मधुभाऊंच्या समोर आणि ते हे दुसरे फोटो आता इकडे बाकीच्यांच्या समोर येणार असतात. तोपर्यंत.
आता इकडे मधुभाऊ म्हणतात, साऊ बाळा, तू एक काम कर, तू कुसुमला कॉल कर. कुसुमला कॉल करून तू तिला फोटो आणायला सांग आणि तिला बोलवसुद्धा. यावरती सायली कुसुमला फोन करते. कुसुमला फोन करून सायली म्हणते, कुसुमताई, अगं मधुभाऊंनी तुला ना माझे लहानपणीचे फोटो आणायला सांगितलेत. यावरती कुसुम म्हणते, तुझ्या लहानपणीचे फोटो आणि ते का गं मधुभाऊंना पाहायची इच्छा झाली? यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, नाही नाही, मधुभाऊंना पाहायची इच्छा वगैरे काही झालेली नाही आहे, तर या सगळ्यामध्ये अर्जुन सरांना ते फोटो पाहिजेत. माझ्या वाढदिवसाच्या दिवशी त्यांना काहीतरी फो फोटोची माळा वगैरे करायची आहेत आणि हे सगळं त्यांना मला सरप्राईज द्यायचं आहे, पण मी ते ऐकलं आहे म्हणून मधुभाऊंनी मला तुला कॉल करायला सांगितलं आहे आणि मी तुला हे सांगते की तू पण ये. यावरती इकडे आता कुसुम म्हणते, अगं हे फोटोचं सगळं राहू दे, पण या सगळ्यामध्ये तू तू त्यांना तुझ्या मनातली गोष्ट सांगणार कधी? सायली म्हणते, हाच तो क्षण आहे ज्या वेळेला मी त्यांना फोटोंची ही माळ भेट देईन ना, त्याच वेळेला माझ्या मनातली गोष्ट मी सांगणार आहे. असं आता दोघांचं ठरतं आणि इकडे कुसुम म्हणते, ठीक आहे, मी लवकरात लवकर फोटो घेऊन तिकडे पोहोचते आणि आता तिकडे पोहोचल्यावरती मग बोलूच आपण. असं म्हणत सुमन आता तिच्याकडे कुसुम आता तिच्याकडे असलेले लहानपणीच्या सायलीचे फोटो घेऊन बाहेर पडते. इकडे तोपर्यंत अर्जुनला सरप्राईज देण्यासाठी सायलीने सुद्धा सगळे जुने फोटो एकत्र केलेले असतात. त्याच्यामध्ये बरेचसे फोटो तन्वीसोबतचेच म्हणजे सायलीसोबतचेच असतात. इकडे कुसुम फोटो घेऊन निघाले, तिकडे सायलीने फोटो एकत्र केलेले आहेत. मधुभाऊ, पूर्णाजी सगळेजण आता हे एन्जॉय करणार असतात आणि एक सत्य समोर येणार असतात. आता इकडे दोघंजणं एकमेकांना सरप्राईज देण्यासाठी छानपैकी फोटो आता डेव्हलप करणार असतात. तोपर्यंत सायलीच्या लहानपणीचा फोटो आता सायलीने आत्तापर्यंत स्वतःही पाहिला नसतो. कुसुमने त्या रात्रीच तिला ते फोटो मोबाईलवरती पाठवलेले असतात. सायली मोबाईलमधले फोटो पाहते आणि हे फोटो माझे लहानपणीचे आहेत. यावरती अर्जुन म्हणतो, बघू बघू, मला सुद्धा तुमच्या लहानपणीचा फोटो पाहायला पाहिजे. यावरती सायली म्हणते, काहीतरी गडबड झाले का? यावरती अर्जुन म्हणतो, कसली गडबड? त्यावरती सायली म्हणायला लागते, हा फोटो माझा नाहीच आहे. अर्जुन म्हणतो, बघू बघू, असं कसं तुम्ही म्हणताय? त्यावरती सायली म्हणते, हा बघा ना, हा फोटो बघा, हा तर सेम तन्वीचा फोटो वाटतोय. अर्जुन म्हणतो, हो की. मग यावरती सायली म्हणते, मग प्रियाचा फोटो पाठवला असेल का तिने? मी आता इकडे फोन करून तिला विचारते तिला विचारते की या सगळ्यामध्ये तिने माझ्यासाठी प्रियाचा फोटो पाठवलाय का, काय केलंय, हे सगळं मला कळलंच पाहिजे. माझा फोटो असा कसा असू शकेल? असं म्हणत सायली या सगळ्यामध्ये आता मात्र गडबडते. अर्जुन पण गडबडतो. अर्जुन म्हणतो, बरोबर आहे, पण तुम्ही जर का तुमचा फोटो पाठवायला सांगितला तर ती तुम्हाला तन्वीचा म्हणजेच प्रियाचा फोटो का पाठवेल? काहीतरी गडबड आहे. आपण मधुभाऊंना जाऊन भेटूया का? आणि हे माझे फोटो माझे फोटो कशासाठी गोळा केलेत तुम्ही? यावरती सायली म्हणते, सर सगळं सरप्राईज निघूनच गेलं. मी खरं तर तुम्हाला सरप्राईज देणार होते तुमच्या बड्डेला हे गिफ्ट देऊन. अर्जुन म्हणतो, अच्छा, मी पण तेच सरप्राईज देणार होतो, त्यासाठी मी हे फोटो मागवलेत. दोघांचं सरप्राईज तर खुललेलं असतं. मग मधुभाऊंकडे ते फोटो घेऊन सायली येत. सायली मधुभाऊंना ते फोटो दाखवते आणि मधुभाऊ हे फोटो पहा ना, कुसुमताईने बहुतेक प्रियाचे फोटो मला माझे म्हणून पाठवलेत. यावरती मधुभाऊ म्हणतात, नाही ग साऊबाळा, हा तुझाच फोटो आहे. ज्या वेळेला तू माझ्याकडे आली होतीस तेव्हाचा हा फोटो आहे. तुला असं का वाटतंय की हा प्रियाचा फोटो आहे? यावरती मग मात्र सायली आता सगळे जुने फोटो अर्जुनचे आणि तन्वीचे दाखवते आणि मधुभाऊ हे बघा, काहीतरी गडबड आहे, हा तर फोटो प्रियाचा आणि तन्वीचा आहे. मधुभाऊ म्हणतात, नाही नाही, हा फोटो तर तुझा आहे, तू माझ्याकडे आली होतीस तेव्हाचा. प्रियाचे लहानपणीचे फोटो रजिस्टरला आहेत की प्रियाचा हा फोटो असूच शकत नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मधुभाऊंना जबरदस्त झटका बसतो, अर्जुनला धक्का बसतो, पूर्णाजीला धक्का बसतो. मग मधुभाऊ आपल्या पॉकेटमधला छोटा फोटो काढतात आणि इथे सगळं क्लिअर होतं. या सगळ्यामध्ये आता मात्र मधुभाऊंनी आपल्या पॉकेटमधून फोटो काढल्यावरती पूर्णाजी हदरते. सगळेजण तो फोटो पाहायला जमतात आणि अर्जुन आता बघतो, त्याच्या मागे तारीख पण आजची असते. मधुभाऊ म्हणतात, हा काय, मी साऊबाळाला ज्या दिवशी नेलं त्याच्या दुसऱ्या दिवशीचा हा फोटो आहे आणि आजची तारीख टाकून ठेवली तिच्या वाढदिवसाची. हा साऊबाळा आणि माझा म्हणजे पहिल्यांदा सायलीचनेच माझा आश्रमाची उभारी केली. सायलीच पहिली मेंबर होती, तिच्यापासूनच आश्रमाची तयारी सुरू झाली. मग हा तन्वीचा फोटो कसा असू शकतो? पुराव्यासकट सगळं पूर्णाजीच्या समोर आलेलं आहे. सगळ्या गोष्टींची शहानिशा झालेली आहे. सगळ्या गोष्टी आता आरशासारख्या लख्ख झाल्यात. अर्जुन, पूर्णाजी, घरचे सगळे यांच्यासमोर ही गोष्ट आलेली आहे. आता सायलीच तन्वी आहे हे सत्य समोर आल्यावरती मालिकेमध्ये अजून काय काय बदल घडणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.